महायुतीचे उमेदवार भारतीय जनता पक्षाचे वर्धा लोकसभा मतदारसंघाचे श्री रामदास तडस यांचा आज नामांकन अर्ज दाखल करण्यासाठी वर्धा लोकसभा मतदारसंघातून मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांनी व जनतेने सहभाग घेतला होता. त्यातच याच कार्यकर्त्यांकडून व जनतेकडून कल जाणून घेतला आहे की नेमकी हवा कोणाची, आमचे प्रतिनिधी निलेश पिंजरकर यांनी. तर बघूया निलेश काय म्हणाले ते.
आज वर्धा लोकसभा मतदारसंघात महायुतीकडून अ, भारतीय जनता पक्षाचे उमेदवार अ, रामदासजी तडस यांचा नामांकन अर्ज दाखल करण्यात आला. त्यावेळेस देवेंद्रजी फडणवीस व चंद्रशेखर बावनकुळे, आत्ता आपण महायुतीची जे रॅली निघाली होती त्यासोबत अ, आत्ता शिवसेनेचे नेते आहेत आपल्यासोबत अशोक भाऊ शिंदे. सर, काय सांगाल, यावेळेस जे परिवर्तनाची एक लाट आहे तर यात काही बदल होऊ शकते का?
नाही, वर्धा जिल्ह्यामध्ये लोकसभेमध्ये रामदासजी तडस पहिलेपेक्षा जास्त मताधिक्यानं विजयी होऊन जाणार आहे. देशामध्ये प्रधानमंत्री मोदी यांना प्रधानमंत्री बनवायचा एक एक सीट लोक निवडून देणार आहे. आणि आजचा जो उत्साह पाहिला, प्रचंड उत्साह लोकांमध्ये होता आणि आणि एकंदरीत आमची महायुतीची कार्यकर्त्याची पदाधिकाऱ्याची फळी आपापल्या आघाडीवर ताकदीनं काम करत आहे आणि ग्राउंड झिरोचा जो आमचा अनुभव आहे त्यानुसार या निवडणुकीत आम्ही निश्चित विजयी होऊ असा आमचा विश्वास आहे.
काल इंडिया आघाडीकडून जे शरद पवार या ठिकाणी आले होते तर त्यांनी म-, अ, नरेंद्रजी मोदीवर बऱ्याच टीका केल्या, यावर काय सांगाल?
नाही, ते फार मोठे नेते आहे. आता टीका करण्यापेक्षा त्यांनी विकासात काय केलं पाहिजे, तुमचा रोडमॅप काय आहे, आम्ही काय प्लॅन महाराष्ट्रासाठी किंवा देशासाठी आहे हे सांगण्याची गरज आहे ना. टीका करण्यासाठी तर कोणालाही कोणावर टीका करता येते, पण देशामध्ये देशाचा गौरव जागतिक पातळीवर उभा केला हे नाही दिसत का? ही वस्तुस्थिती आहे. जी ट्वेंटीचा विषय असेल किंवा काश्मीरचा तीनशे सत्तरचा मुद्दा असेल किंवा अयोध्येमधलं राम मंदिरचं निर्माण असेल किंवा अन्य रोड विकास, पूल, सामरिक स्थिती, संरक्षण क्षेत्र, प्रत्येक क्षेत्राचा जर विचार केला तर त्या विकासाचा विषय आहे, त्याच्यावर काही बोला किंवा तुम्ही त्यापेक्षा वेगळं आणि खूप चांगलं काय करणार आहे हे सांगा ना लोकांना टीका करण्यापेक्षा. पण ते आता राष्ट्रीय नेते आहे, मोठे नेते आहे आणि ते नेते कित्येक वर्षानंतर त्यांच्या याही वयामध्ये ते इकडे आले म्हणून लोकांची त्यांना पाहणे, अनुभवणे हे स्वाभाविक गर्दी राहणं स्वाभाविक आहे.
गेल्या काही काळात हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला होता, पण आत्ताच देवेंद्रजी फडणवीस बोलले की शरद पवारांनी इथून काँग्रेसला हद्दपार केला आहे.
बिलकुल केलं. हा तर त्यांचा एकदम डाव आहे. ते डाव टाकण्यात आणि शांततेनं उशिरा बदला घेण्यामध्ये त्यांचा हात कोणी पकडत नाही, देशाला ठाऊक आहे. त्याच्यामुळे त्यांनी पद्धतशीरपणे त्यांना त्या काळात प्रधानमंत्री होण्याची इच्छा होती ते काँग्रेसने पूर्ण केली नाही, म्हणून काँग्रेसचा बदला पद्धतशीरपणे त्यांनी या ठिकाणी काँग्रेसला हद्दपार करून घेतलेला आहे.
धन्यवाद. नक्कीच शरद पवार यांनी काँग्रेसचा जो शरद पवार शरद पवार यांनी जो काँग्रेसचा बद-, बदला जो घेतला आहे हा शांत चित्ताने आणि वर्धा हा गांधी जिल्हा असताना देखील त्यांनी आज या ठिकाणून काँग्रेस हद्दपार करून हा सर्वात मोठा बदला घेतला आहे. आत्ताच आपल्याशी शिवसेनेचे नेते अशोक भाऊ शिंदे बोललेले आहे. Star Maharashtra news, Nilesh Pinjarkar, Wardha.